बाबूश मॉन्सेरात गोवा फॉरवर्ड पक्ष सोडपे थाराला कारण ता खजेच्या अपक्ष म्हणून उभं रावचं असा मनोहर पर्रीकरच्या वारस्तर हारोवच असा सध्या तो पक्षाचा उपाध्यक्ष असा आणि ग्रेटर पिडीएचं अध्यक्ष असाजेच्यान चा। उभं राहची बाबुशाची ही दुसरी खेप फाटले खेपे दोन हजार सतराचे विधानसभा वेचणुकेत तो भाजपचं आदलो आमदार सिद्धार्थ कुंकळकर आड हारिल् मागीर परत मनोहर परिकार गोयात आयो ते पोटवेचणूक लढोक नाशिल्ली सोमनाथ जुवारकरची मक्तेदारी सो तो ताळगावचा आमदार ज्लो उपरांत घरकान जेनिफरा जेनिफराकडे ताळगाव सोपवून सांताक्रुझाचा आमदार ज्लो आता ताची नदर आता गोयचे राजधानीचेर ऐकात ताणे गोवा थ्री सिक्स्टी फाईव्ह फोन सांगले ते See, I don't want to uh, basically create an, uh, an a rift or embarrassment uh, for Goa forward party. Okay, because Goa howard pa uh, party basically is in an alliance with the BJP, hmm. oh. and I, uh, we are going to co uh, contest against their candidate. Oh. So, uh, so that is um, the re uh, reason. B uh, best, I decided that I would contest as an Indian independent. Okay. Yeah. So, when are you leaving? Um, uh, and, uh, I'll be uh, meeting most probably uh, Vijay today or tomorrow and then after that I will hand uh, over. So have you spoken to Vijay about your decision? I had spoken to Vijay earlier that I am I'm, uh, I'm interested in contesting. Okay. Yeah. And Vijay had said that it will not be possible on Goa forward because they are supporting BJP. He never said anything, right? Did you try for uh, uh, to contest on BJP or Congress ticket? No, no I have not tried from anyone. Achai. I think it is very clear. Uh, last time also I contested as an independent. Hmm. La uh, last time I contested as independent. Hmm. And actually last time actually Parikar won. It is Siddharth, yeah. I always believe. Siddharth never won. It is Parikar who won. Yeah. Last time against him. Hmm. So uh, uh, this, uh, this time I have uh, decided that I will contest as an independent back. Like okay. So whoever wants to support me can support me. At one time so, Congress had supported you. Last time Congress had supported me. Yeah. So I hope some better sense prevails. गोवा फॉरवर्डचं सरचिटणीस मोहनदास लोयेकर म्हणटा बाबूश पक्ष सोडटा कारण युती सरकारात आशिया भाजपा आड वेंचणूक लढोव ना हो पक्षाचो निर्णय असा बाबूशाचे फुडले राजकीय कारकिर्दी खातीर ताणें ताका परबी दिल्यात बाबूश तो दिसता प्रत्येक स्वतंत्रता असा पार्टीक रावप पार्टी राहू पार्टीक रावप ना हा बाबतीत आप आपापल्याले वेगवेगळे मत पण पणजेच्या सिटाच्या जी बाबतीत जेव्हा बाबूशान आज जे टीव्हीचे पळले ते ताणे म्हणलं की आपण इंडपेंडंट राहूतो आमच्या पक्षाची एक भूमिका आशिल्ली आमच्या वेळोवेळी मांडला की एक सरकारक असताना आपल्याच्या अलायन्स पार्टनरा अगेन्स्ट कॅन्डिडेट दवरप ना सो हजर तो झाला की गोवा फॉरवर्ड पणज्याक आपल्याला कॅन्डिडेट दोर नाशि की बाबूशान म्हणला की पार्टी कॅम्बासंट जवळ न्ही पार्टीक त्रास जाऊ म्हण आपण पार्टी सोडटा सो बापूशाक जर आसा आनी पार्टी जर सोडता तर आम ता काही देणे घेणे ना आमची पार्टी कॅन्डिडेट दोरची ना जे आम्ही एक धोरण दवरिल्ले की अगेन्स्ट वचचे आमी पार्टीच्या अलायन्स पार्टनरच्या विरुद्ध लडोवचे ना ह्या लडो भूमिकेशी आम ठाम असा जर तो आमच्या पार्टीक रवि तिकीट मेळ पार्टी सोडली तर गेल्या स्वतंत्र ह्या हका आम्ही अडथळो हाडू शकणार किया खोच पक्ष खचंच हे जर कोणाक जर इच्छा असा ताजी जर महत्वाकांक्षा त्या महत्त्वाकांक्षेक ब्रेक शकना करत हांव म्हणू शकता की ताका यश दिवचे बेस्ट ऑफिसीस यश म्हणजे बेस्ट ऑफिसीस दिवच किंवा राजकारण हो एक खेळच शेवट आणि त्या खेळात दोन्ही म्हळ्यार विरोधक आणि सत्ताधारी ह्या दोघांनी एकमेकां पर्सनलटी उडची नाही बाबुशान पक्ष सोडपाचे थरला खरे पण फाटोपाट तो पणजी पिडीएचे अध्यक्षपदय सोडतो पळयात किती करता तो मडगावच्या आमचा खबराकार रमेश नाईक राऊत आणि पणजेच्यान व्हिडिओ पत्रकार शामचारी।